तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज सकाळ सकाळ स्वागत करतो ते पण थेट पंढरपुरातून. हे बघा वातावरण बघा सकाळचं पंढरपुराचं. तर आम्ही काल रात्री अडीचच्या दरम्यान इकडे पोचलो. म्हणजे सहा तारखेला आम्ही निघालेलो संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान निघालेलो आणि रात्री पोचलो दोन अडीचच्या दरम्यान. तर रूम बुक केला होता त्यामुळे जास्त काही त्रास वगैरे झाला नाही, येऊन झोपलो. आणि आता सकाळीच उठून म्हणजे साडेपाच सहा वाजता उठून आम्ही अंघोळीला गेलो चंद्रभागा नदीवरती. आणि आताच मी आलो हे बघा नदीवरून. तर आता बघू पुढे काय प्लॅन होतोय तो, दर्शनासाठी आज जात आहेत का उद्या जात आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला कळेलच आम्ही काय काय केलं तर. तर चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा इकडे राहण्याची सोय आहे, जे वारकरी वगैरे येतात राहायला त्यांच्यासाठी इकडे सोय केलेली आहे बघा रूमची. आणि आमचा रूम हा बघा इथेच आहे बघा, याच्यावरती पण आहे खाली पण आहे, इकडे मम्मी आणि आहे. तर आता बघू थोड्याच वेळात आम्ही निघू देवदर्शनासाठी. मन बाकीची मंदिरं वगैरे आहेत तिकडे देवदर्शनासाठी आम्ही आता तिकडे निघणार, तर बघू. तर मंडळी आता आम्ही चाललो आहेत गोपाळपूरला. हे बघा आता आम्ही निघालो आहेत सर्वजण. हे बघा इकडे सर्वजण राहतात वगैरे. इकडे बघा राहायची सोय आहे इकडे. चला मस्तपैकी पहाटेचा सूर्य आलाय हे बघा. आणि सर्वजण चालले आता, बहुतेक अंघोळीला जात आहे ते चंद्रभागा नदीवरती. हे बघा आणि इकडे पप्पानी आहेत.
तर आता निघूया आपण. मला पण माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे मला पण इकडचं काही जास्त काही माहिती नाही. तर आता पप्पाने जात आहेत त्यांच्यासोबत आता निघूया आपण पण, बघूया कुठे कुठे जात आहेत ते. हे बघा. तर मंडळी लाईन बघा इथूनच सुरू झाले. हे बघा दर्शनासाठीची लाईन ही बघा इकडे गर्दी बघा. आता बघू किती वेळ लागतोय तिकडे. तर मंडळी आता मी पोचलोय गोपाळपूरला. हे बघा इकडे, हे बघा बघू. तर मंडळी इथलं सर्व काम आता झालंय हे बघा, आणि आता आम्ही निघालोय. आणि इकडे गर्दी बघा, पिंडदान करण्यासाठी लोक लांब लांबून इकडे येतात. आणि आता आम्ही चाललोय ते बघा, अजून पण लोक येत आहेत ते बघा.
टोपी घालू काय ना? हा घाल काय गाडी होऊन
टोपी घालू का आला त्याचा?
हा तेवढ्या बारक्या पोरग्या काही रो.
हा होय, टोपी घालू काय?
हा हा ना टोपी
हो,
हे आता तरी जायचं जा जा खंयचो जा न्हंयेचे पाठी.
बारक्या पोरग्या बघतो. तर मंडळी आता आम्ही रिक्षा पकडली आहे आणि निघालो इथून आता.
एक काम झाला.
सगळं आमची दोन कामं झाली. चंद्रभागेचं स्नान झाला,
हो.
घरात चाललो.
सकाळी ते आंघोळ करून येऊन हय आंघोळ झाली माझी दोन वेळा.
होय, नाही तिकडे खाली हे करू का आंबा त्यांका आणू तुम्ही.
हा, उद्या लय होतली काय ते.
उद्या लय गर्दी भेटते ती आंघोळ. उद्या दोन वाजता.
बघा इकडे दिंडी. तर मंडळी आता मी गोपाळपूरला जाऊन आलो आहेत, मी पप्पा आणि काका होते, आना काका आमच्यासोबत. आणि आत्ताच आलो आहेत रूमवरती, आता फ्रेश वगैरे झालो आहे. तर मम्मी आणि ती दर्शनासाठी गेली आहेत. आम्ही उद्या जाणार नाही तर आज संध्याकाळी बघू दर्शन भेटते की नाही. तर आता हे बघा मी रूमवरती आहे, इकडे हा आमचा रूम आहे. बघा इकडे सगळेजण बसलेत. तर आता उद्या आम्ही निघू दर्शन वगैरे घेऊन. तर उद्या बघू आदमापूरला जायला भेटलं तर तिकडे पण जाणार आहोत. तर व्हिडिओ त्याचा वेगळा करेन मी, म्हणजे पंढरपूर ते कसाल हा प्रवास आमचा कसा होतो त्याचा व्हिडिओ पण मी वेगळा करेन. तर आजचा व्हिडिओ हा एवढाच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.